हॅलो फ्रेंड्स, मी Jyoti Mhatre आजच्या व्हिडिओत आपलं स्वागत करते. तर ही आहे इशू, हिला तुम्ही ओळखताच, माझी मुलगी. तर हिला बोलवलं आहे शाळेमध्ये झाशीची राणी बनून आज टीचरनी. तर झाशीची राणी तर बनवून बोलवलेलंच आहे. मग हिचा आज मेकअप करणार आहे मी झाशीच्या राणीचा आणि तुम्हाला पण दाखवणार आहे. आणि त्याच्यानंतर हिला काहीतरी बनवून सांगितलेलं आहे, जसं की बर्गर किंवा सँडविच वगैरे असं काहीतरी बनवून सांगितलेलं आहे. आणि हा आहे शौर्य, माझा मुलगा, तुम्ही सगळे ओळखतच असाल. तर फ्रेंड्स,
तर आज मी शाळेमध्ये जर काही खायचं बनवलं म्हटलं तर मी चॉकलेट सँडविच बनवून देईन. तर चला आता मी कशी बनवते ते मी तुम्हाला सांगते.
ही हिच्या हाताने आज चॉकलेट सँडविच बनवणार आहे, ती तुम्हाला दाखवणार आहे ती कशी बनवते ती. म्हणजे तवा वगैरे म्हणजे त्याला शेकून वगैरे मी देणार आहे.
हा गेला पण.
आणि ह्याने बघा उभं राहायला टाकी आणली होती, कारण त्याची हाईट नव्हती पोचत म्हणून. चला तर फ्रेंड्स, सँडविच बनवायला हिची हेल्प करूया.
तर बघा फ्रेंड्स, इशिता चॉकलेट सँडविच बनवायला म्हणजे सुरुवात झालेली आहे इशिताची. तर मी तिला ब्रेड शेकून दिलेले आहेत, म्हणजे गावरानी तुपामध्ये ब्रेड शेकून दिले. चीजचा वगैरे आम्ही काही वापर केलेला नाही आहे, नुसतं ब्रेड गावरानी तुपामध्ये शेकवले. आणि त्याच्यानंतर आता ही याला पीनट बटर लावते. तर पीनट बटर कसं तिला टेस्ट पण आवडते. आणि हे बघा, तिने पीनट बटर लावून परत एक वेळा आम्ही शेकवले आणि कटिंग करून सँडविच तयार झालेले आहेत इशिताचे. तिने म्हणजे मी तिला थोडी हेल्प केली आहे तव्यावर ते गरम वगैरे करायला किंवा कटिंग वगैरे करायला. तर तिने हे बघा टिफिन रेडी केलेला आहे तिचा. तर फ्रेंड्स, टिफिन तर रेडी झालेला आहे आणि आता इशिता आणि शौर्या नाश्ता करायला बसत आहेत. तर मी नाश्त्याकरिता पोहे बनवलेले आहेत आज, कारण स्वयंपाक करायला मला वेळ नव्हता, भरपूर म्हणजे काम होतं, इशिताचं मदत करायची होती आणि कपडे भांडे वगैरे होते, म्हणून मी पोहेच बनवले नाश्त्याला. आणि आता त्याच्यानंतर मी तिचा मेकअप करणार आहे. तर फ्रेंड्स, इशिताने नऊवारी घातलेली आहे आणि लुक बघा कसा वाटतोय. आणि आता केस, हेअरस्टाईल आणि मेकअप राहिलेला आहे तिचा अजून. तर फ्रेंड्स बघा, आता पूर्ण प्रकार रेडी झालेली आहे. इशिता झाशीची राणी निघाली आता मस्तपैकी पूर्ण रेडी होऊन. कसा वाटतो लुक मला कमेंट करून सांगा. आणि फ्रेंड्स, आता आम्ही निघालो शाळेत जायला आणि इशिता बघा बाहेर जाऊन उभी आहे. तर त्याआधी फ्रेंड्स, मला तुमच्याशी काही दोन शब्द बोलायचे आहेत, कारण म्हणजे कसं आहे ना, मला बोलायचं होतं.
तर फ्रेंड्स, झाशीची राणी रेडी झालेली आहे आणि आता आम्ही शाळेत जायला निघालो. शौर्य अगोदरच खाली गेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तेव्हा आम्हाला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
एक मिनिट फ्रेंड्स, बाय बाय. आणि मला कमेंटमध्ये जरा सांगा की तुम्हाला माझा मेकअप कसा वाटला.
हो, तर याच्या कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. तुम्ही कमेंट काही करत नाही, कमेंट करायला काही पैसे वगैरे लागत नाही. तुम्ही कमेंट करा आणि आम्ही तुमचे प्रश्न वगैरे म्हणजे काही तुम्ही विचारलं तर आम्ही उत्तरं पण त्याचे देऊ. चला तर फ्रेंड्स, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.